नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आता गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही. मराठा आंदोलक जरांगे पाटलांचा राज्य सरकारला कडक इशारा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला थेट इशारा देत येत्या 20 जानेवारीपासून मुंबईत उपोषणाला बसणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे मराठ्यांचे पुढील आंदोलन आता मुंबईतील आझाद मैदानावरती होणार आहे. दरम्यान मराठा आंदोलक जरांगे पाटील हे 20 जानेवारीला अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर बोलत असताना जरांगे यांनी राज्य सरकारला पुन्हा एकदा कडक इशारा दिला असून आम्ही मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. आम्हाला गोळ्या घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही. सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं तर बरं झालं असतं. खरं तर आम्हाला मुंबईला जाण्याची हौस नाही, परंतु मराठा समाज एकदा मुंबईत गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय आता माघारी येणार नाही. वेळप्रसंगी जीव पणाला लावू, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. 20 जानेवारीच्या आत सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाजाला मुंबईत जाण्याची गरज नाही. मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळण्यासाठी आमचा लढा असून सरकारने दिलेला शब्द पाळावा. आता आमचा नाईलाज असून आम्हाला मुंबईला जावेच लागेल, असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान मराठा आंदोलक जरांगे पाटील हे मुंबईत उपोषणाला बसणार असून त्यासाठी 20 जानेवारीपासून ते अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे प्रस्थान करणार आहे. मात्र त्यांच्या मुंबईकडे जाण्याचा मार्ग कसा असणार, त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून जरांगे पाटलांचं पुढचं आंदोलन किती उग्र आणि कोणत्या परिस्थितीमध्ये होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारकडून देखील मराठा आरक्षणासंदर्भात हालचाली सुरू करण्यात आल्या असून येत्या 20 जानेवारी अगोदरच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे.